आंघोळ करायची ना तुला? Hello, good morning, happy Sunday सगळ्यांना. तर आज आहे होळी, त्यामुळे होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा शुभेच्छा. <laughs> आणि सकाळ झालेली आहे, इकडे उठलेलो आहोत आम्ही, 9:30 वाजलेले आहेत. आणि आजचा प्लॅन जो आहे तो आहे आम्ही जाणार आहोत बाहेर ब्रेकफास्ट करायला. म्हटलं रोज रोज काय घरात, म्हणून आज बाहेर ब्रेकफास्ट करायला.
अरे बाय बाय.
आणि इकडे मी तुम्हाला दाखवते, इकडे आहे ही अन्वी खेळताना. अरे हाय कर.
हॅलो.
ही शुगर बसलेली बघा, ती पण हाय करते तुम्हाला शेपटी हलवून. शुगा से हाय.
लाईट गेली आता, तालिया बजाई. हो, मी अशी घालणार आहे.
चला मग काय, लाईट गेली.
एक ही घातली आणि टेडी पण.
अगं बाई, आय झाली नाही चाल.
पण मला मोठी येते.
चला, तू काय खाणार आहेस?
डोसा.
मी डोसा.
तुम्ही डोसा आहे? <laughs> तुम्ही डोसा आहे का?
हो, मी डोसा.
मी पण डोसा खाणार आहे. लो मॅडम, आपका सगळं संपवायचं
मी तो मोठावाला घेऊ का?
मला. आता आमचं सगळं झालेलं आहे, झाडून पुसून घर आवरून, आणि अन्वीने मदत केलेली आहे, मी केलेलं आहे काम, केतनने पण केलेलं आहे. आणि आता आमचं एक मेन काम राहिलेलं आहे, ते म्हणजे शुगरला आम्ही घालणार आहोत आंघोळ. आणि आम्ही हळू का बोललेलो आहोत कारण कार्टून आमच्या समोरच आहे. आणि आता तुम्हाला कार्टून कसं करतो आंघोळ घालताना ते दाखवतो.
होय बघा, बकरीचं पिल्लू होतं.
हां, बकरीचं पिल्लू होते ती, दाखवतो तुम्हाला आम्ही. चला,
आता ही आहे आपली कुची कुकू.
शुगरला आंघोळ करायची ना आता शुगू? चला आंघोळीला जाऊ आपण. चला
चला आंघोळीला. मजा नाही करत आहे आम्ही, मजा नाही करत आहे आम्ही.
जायचं ना, चला आंघोळीला जाऊ. चल घे आंघोळीला जाऊ, चल.
चल
सोड सोड सोड, आंघोळ करायची ना तुला? हा हो, चला आंघोळ करूया.
चल. अरे कुठे घुसते ग?
चला, बघ कशी जाऊन बसली आता तिकडे. चल बाळा, ओढ गाव टिकवा बाहेर
चल चल.
हळू. चला
हे बघ कशी बसली. चल, घाबरते घाबरते. ये चल बाहेर ये. चल चल ये बाहेर.
सर जरा चला हगा शुगा, आपण जायचं आंघोळीला.
हा
शुगा शुगाला आंघोळीला जायचं जायचे. चला, काय नाही होत, काय नाही होत.
तिला असं उचलायला लागतं. हे बघा कशी उचलली.
झिक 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 झिक.
कुचका.
जवळ नको आणू.
चला.
आम्ही जाणार आहोत आता आंघोळीला.
आंघोळीला.
बाबा या.
या लवकर.
चला, बेल्ट लावा, बेल्ट, नाही तर जातील पळून मॅडम.
चला. इकडे बेल्ट इकडे.
नाही. थांब.
आता ती पळून जायची. हे बघा तिला.
अगं अगं, काही नाही होत, चला.
चला चला चला, आता आता आता. आ.
चल ये.
जा.
बसा बसा इथे.
ओ, कशी.
शुगरची आंघोळ म्हणजे एक मोठा टास्क आहे.
हो.
तू घालते का?
मला पण घालायचंय.
शॅम्पू, शॅम्पू टाइम. का बरं घाबरत असेल ती, काय माहिती.
तिला बीच वरती फिरायला तर आवडतं.
ये ये ढंग शुगा आंघोळ करणार.
शॅम्पू.
चलो, let start. डोक्यावर नका टाकू पाणी एकदम.
हळूहळू हळूहळू गोड गोड.
काय नाही, काय नाही गो. आता होणार आहे ती बकरी, बकरीचं पिल्लू.
काय ना, बकरी का पिल्लू. बसली बसली बसली. क्युटी क्युटी चुगू.
काय होतं शुगाला? काय होतं शुगूला? काय गंदी वास मारते बघ केवढा. बकरी झाली बघा, बकरीचं पिल्लू झालेलं आहे.
चलो आता
बेल्ट लावून आंघोळ घालायला लागते, नाहीतर मग जाते पळून.
पळून जाते ती.
येस, आता चांगली मसाज करणार आहेत बाबा तिचं शॅम्पूने, एकदम खसाखस घासून एकदम व्हाईटच होईल ती, स्नो व्हाईट.
ती बघा कशी झाली.
आता झाली आहे एकदम गंदी, गंदा बच्चा झाली आहे ती आता.
तिचे कान बघा कसे काळे काळे झाले.
बाबा एकदम चोळून आंघोळ घालतोय. शुगर, कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय शुगा?
छान वाटतं. नाही, छान नाही वाटत तिला.
छान वाटतंय. बाबा चोळून पुसून आंघोळ घालतायत मस्त मस्त.
वैसे नहीं हुआ उसका.
कसा मस्त घेते बघ, एन्जॉय करून चांगला रगडून रगडून. बाबा पण मस्त फील घेतात तिला रगडण्याचा. हे ना शुगा? हो, असं करतायत बाबा. काय नाही, काय नाही.
अगं उठ.
इकडे चकाचक एकदम. ते म्हणत असेल परवा असं काय करून टाकलं, सोळा बोळा बिघडले हे लोक. काय झालं आज, काय झालं, काय झालं शुगर म्हणाल माझं काय करून टाकलं.
तुला आंघोळ करायला नाही आवडत.
होळीचा टिक्का लावा तिला आता.
हा मस्त.
होळीचा टिक्का लावायचा शुगरला.
मी माझ्या कलरचा टिक्का लावलेला
कुठे तिकडे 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 पळते.
माझ्याकडे.
टॉवेल कशी मस्त पुसून काढतायत बाबा, कारण शुगर स्वतःच अंग पुसतच नाही ना शुगर, नुसती इकडे तिकडे घरात पाणी फिरवून टाकते.
हो ना.
तर कोण होणार आहे छान छान एकदम स्नो व्हाईट गंदी बच्ची आता किती छान झाली आहे, लगेच खराब होईल 2 दिवसात.
शुगू.
चलो आता इथे मी हे टाकते हा टॉवेल खाली, म्हणजे त्याच्यावरती बसेल. आण आण ग, हा ये इकडे ये, थांब बसा याच्यावर, बस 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 बसा. काय खायचं शुगर आता? बिस्किट खायचं? तू खाली बस आधी, तुला मिळणार आहे. इकडे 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 खाली बसा, टॉवेलवर बसा. हा बसा बसा शुगा, बस खाली बस. Good girl. आता शुगरला मिळणार बिस्किट.
आणि
स्लो, हा स्लो घ्यायचं, स्लो घ्यायचं, slow slow slow.
दोन slow
Good girl.
लावा.
शुगरला मिळाली ट्रीट. आता ते दे. स्लो, आधी खाली बस, खाली बस.
सिट डाऊन.
ये इथे बसा, बसा टॉवेलवर बसा. हा बसा. तर आत्ताच देवाचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि आता आम्ही होळी रे होळी पुरणाची पोळी असं म्हणत पुरणपोळीचा जो बेत बनवलेला आहे त्याच्यावर ताव मारणार आहे. I hope तुम्हा सगळ्यांकडे पण आज पुरणपोळीचाच बेत असेल. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत रहा, मजेत रहा. धन्यवाद.